शिवाजी विद्यापीठात दूरशिक्षण व ऑनलाईन शिक्षण केंद्र व एम ए मास कम्युनिकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पी एम उषा अंतर्गत design and development of E content for online learning and MOOCs या विषयावर दोन दिवसीय कार्यशाळेचा समारोप झाला. कार्यशाळेचा आज दुसरा दिवस होता. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून व्हिडिओ एडिटर अक्षय दळवी उपस्थित होते. अध्यक्षस्थानी दूरशिक्षण व ऑनलाईन शिक्षण केंद्राचे उपकुलसचिव व्ही बी शिंदे होते. दळवी यांनी ॲडोब प्रीमियर प्रो या व्हिडिओ एडिटिंग सॉफ्टवेअर वापराबद्दलची माहिती दिली. यातील effect control, project planner, timeline panel या टूल्सबरोबरच विविध एडिटिंग इफेक्ट्सची माहिती प्रात्यक्षिकाद्वारे दिली. तसेच हे सॉफ्टवेअर शिक्षक व विद्यार्थ्यांना हाताळायला देऊन त्यांच्या शंकांचे निरसन केले. त्यानंतर संगीत व नाट्यशास्त्र विभागात असलेल्या क्रोमा स्टुडिओला भेट देण्यात आली. तेथील तंत्रज्ञ मल्हार जोशी यांनी camera, lights, studio, mic, chroma याचे महत्त्व समजावून सांगितले. स्वागत व प्रास्ताविक मास कम्युनिकेशन विभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव यांनी केले. पाहुण्यांची ओळख डॉक्टर सुमेधा साळुंके यांनी करून दिली. सूत्रसंचलन जयप्रकाश पाटील यांनी केले तर आभार डॉक्टर नितीन रणदिवे यांनी मानले. यावेळी विविध विभागांचे विभाग प्रमुख, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.